आंबेडकर तुम आगे बढ़ो, बाळासाहेब आंबेडकर तुम आगे बढ़ो. अरे येऊन येऊन येणार कोण, येऊन येऊन येणार कोण? सर्वात प्रथम समतेचे विचार रुजवणाऱ्या सर्व महामानवांना त्रिवार अभिवादन करतो आणि इथे उपस्थित मंचावरील सगळे वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी, व्ही एस पॅन्थर ग्रुपचे सगळे मित्रमंडळ आणि व्ही एस पॅन्थर ग्रुपचे सगळे पदाधिकारी, वंचित बहुजन आघाडीचे सगळे कार्यकर्ते, इथे मोठ्या संख्येने उपस्थित असलेल्या माझ्या माता भगिनी, वडीलधारी मंडळी आणि ह्या चळवळीतल्या, या लढाईतल्या माझ्या तमाम साथीदारांना माझा मानाचा, सन्मानाचा, प्रेमाचा, स्वाभिमानाचा क्रांतिकारी जय भीम. मित्रांनो, आपल्या सर्वांना माहिती असेल, आपल्या सर्वांना माहिती असेल की तीन आठवड्यापूर्वी आपल्या सर्वांना एक बातमी मिळालेली आणि त्या बातमीनी आपल्या सर्वांचा जीव वर खाली झालेला. तीन आठवड्यापूर्वी आपल्या सर्वांना ही बातमी मिळाली होती की कोणाच्या तरी एकाच्या छातीमध्ये दुखत होतं आणि त्याच्यामुळे अख्ख्या महाराष्ट्राच्या छातीमध्ये धकधक ही वाढली होती. आणि ह्याच परिस्थितीमध्ये आपल्या सर्वांना टेन्शन होतं, आपल्या सर्वांना काळजी होती. पहिली काळजी ही होती की बाळासाहेब आंबेडकरांच्या तब्येतीची काळजी, बाळासाहेब आंबेडकरांच्या प्रकृतीची काळजी. आणि दुसऱ्या बाजूला आपल्या सर्वांना माहितीये की जे झालं, बाळासाहेबांची जी सर्जरी झाली, त्यांच्या छातीमध्ये जी दुखापत झाली, त्याचं टायमिंग वाईट होतं. झालं तर ते आचारसंहिता सुरू होता होताच अगदी निवडणुकीच्या तोंडावरती. आणि आपल्या सर्वांना टेन्शन होतं की आता वंचित बहुजन आघाडीच्या प्रचाराचं काय होईल. पण तुम्ही मला सांगा, लातूर शहरामध्ये मी तर पहिल्यांदा आलोय, पण तुम्ही लातूर शहरामधले नागरिक आहात, मतदार आहात, तुम्ही मला सर्व सांगा की तुम्हाला कुठेही वंचित बहुजन आघाडीचा प्रचार थंड पडताना दिसला? कुठेही वंचित बहुजन आघाडीचा दरारा कमी होताना दिसला? इकडच्या वंचित तरुणांची कुठेही धमक कमी होताना दिसली? आणि ही समजून घ्या, ही ताकद आहे वंचित बहुजन आघाडीची आणि ही ताकद आहे इकडच्या प्रत्येक आंबेडकरवाद्याची, की प्रत्येक आंबेडकरवादी, प्रत्येक वंचित बहुजन आघाडीचा कार्यकर्ता आज ह्या भूमिकेमध्ये गेलाय की बाळासाहेब आंबेडकर आजारी असले तरी ठीक आहे, बाळासाहेबांनी इकडच्या वंचितांसाठी एक महत्वाचा लढा उभा केला होता आणि तो लढा संपवून तो लढा जिंकण्यासाठी वंचित बहुजन आघाडीचा प्रत्येक कार्यकर्ता ताकदवान सुद्धा आहे आणि समर्थ सुद्धा आहे.
आणि याच परिस्थितीमध्ये, याच पार्श्वभूमीवर मी इकडच्या तमाम कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना, मतदारांना, आंबेडकरवादी चळवळीतल्या तमाम कार्यकर्त्यांना, आरक्षणवादी आरक्षण वाचवण्याच्या लढाईतल्या तमाम साथीदारांना एकच विनंती करतो की आज आहे चौदा तारीख, वीस तारखेला मतदान आहे, तर चौदा तारखेपासून सोळा तारखेपर्यंत आपण सर्वांनी एक भूमिका घ्यायची आणि आपण सर्वांनी एका भूमिकेत यायचंय. काय भूमिका घ्यायची आहे की इकडच्या प्रत्येक कार्यकर्त्यांनी ही भूमिका घ्यायची आहे की तो स्वतः बाळासाहेब आंबेडकर आहे. इकडच्या प्रत्येक कार्यकर्त्यांनी हे ठरवायचंय की मी आजपासून बाळासाहेब आंबेडकर आहे आणि त्यांनी जी लढाई सुरुवात केलेली ती आपण कोणत्याही परिस्थितीत संपवणार आणि जिंकणार. पण मित्रांनो, आपण दुसऱ्या बाजूला बाळासाहेब आंबेडकर आयसीयू मध्ये असताना काय झालेलं हे समजून घ्या. एका बाजूला आपल्याला दिसतं की इकडचे प्रस्थापित लय खुश झालेले, प्रस्थापित लोक लय खुश झालेली की आपला रस्ता साफ झाला. इकडच्या वंचितांच्या, दलितांच्या, बहुजनांच्या, आदिवासींच्या, बौद्धांच्या, मुसलमानांच्या मानगुटीवरती पाय ठेवायचा झाला तर आता आपल्याला थांबवणारा कोणी नाहीये. आणि दुसऱ्या बाजूला आपल्याला हे सुद्धा दिसेल की काही काँग्रेसची लोक, काही महाविकास आघाडीची लोक खूप खालच्या पातळीवरती बाळासाहेबांच्या प्रकृतीवरती बोलत होती. आपल्याला साफ साफ हे दिसेल की पुण्याचे एक वकील होते, त्यांनी हे असा टोन लावला, त्यांनी हे टुनटुन लावलं की बाळासाहेब आंबेडकरांनी ही सर्जरी आणि त्या सर्जरीला ते नाटक म्हटले. बाळासाहेब आंबेडकरांनी हे नाटक निवडणुकीच्या पूर्वी लोकांना भावनिक करण्यासाठी केलंय. आता तुम्ही मला सांगा, बाळासाहेब आंबेडकरांना भावनिकतेवरनं मतं मागायची वेळ आली आहे का कधी? नाही. दुसऱ्या बाजूला दुसऱ्या बाजूला आपल्याला दिसतं की मुंबईचे एक पाकिटमार पत्रकार आहेत, माहिती आहे आपल्याला, त्यांना नोकरी नाहीये, त्यांना नोकरीवरनं काढून टाकलं म्हणून त्यांना शरद पवारांनी आणि इकडच्या महाविकास आघाडीने सुपारी दिली की तू फक्त वंचित वरती बोल. आपण त्यांना बारामतीचे अर्णब गोस्वामी म्हणून ओळखतो. ते असं म्हटले की आपण सर्वांनी एक व्हिडिओ बघितला असेल, बाळासाहेबांनी हॉस्पिटलमधनं खास करून आपल्यासाठी एक व्हिडिओ बनवलेला आणि ते आपल्या सर्वांना हे सांगत होते की वंचित बहुजन आघाडीचा लढा महत्वाचा आहे, पण त्याच्यापेक्षा महत्वाची ही निवडणूक आपल्याला आरक्षण वाचवण्यासाठी. या आरक्षणवादी भूमिकेबद्दल जो बाळासाहेबांनी व्हिडिओ टाकला त्या व्हिडिओ बद्दल हे म्हणाले की बाळासाहेबांना खोटं बोलायची परवानगी इकडच्या निवडणूक आयोगाने दिली आहे का? आणि अजून एक आयटम आहे, शिवसेनेचे मुंबईचेच आयटम आहेत, रोज सकाळी भोपू सारखे वाचतात, बरोबर.
कोणाला ऐकायचं नसतं त्यांना, पण तरी रोज सकाळी टीव्ही वरती येऊन नऊ वाजता भोपू सारखे वाचतात. ते असं म्हणाले की बाळासाहेब आंबेडकरांनी असं कोणतंही काम करू नये किंवा असं कोणतंही वक्तव्य करू नये ज्यांनी त्याच्या छातीवरती ताण पडेल आणि महाराष्ट्र सांभाळायला ही लोक समर्थ आहेत. तर या हरामखोरांना मला नुसती एक गोष्ट सांगायची आहे की आणि ते तुम्ही इकडच्या प्रत्येक आंबेडकरवादी तरुणाला विचारू शकता, प्रत्येक माणसाला विचारू शकता की आम्ही नुसते शांत आहोत कारण बाळासाहेब आंबेडकरांनी आपल्याला रोखून ठेवले. इकडचा प्रत्येक वंचित बहुजन आघाडीचा तरुण हे म्हणेल की पोलीस प्रशासनापेक्षा जास्त भीती बाळासाहेबांची वाटते आणि म्हणून आम्ही नुसतं शांत आहोत. तुम्हारी इज्जत है क्योंकि हम शराफत से है. अगर हम औकात पे उतर आए ना तर या महाराष्ट्रामध्ये असा खोपचा नाही राहणार जिकडे हे हरामखोर लोक लपू शकतील. आणि ही जी लोक आता घाणेरडा अपप्रचार करतात, ही जी लोक जी खालच्या पातळीची प्रचार करतात, काँग्रेसचे ट्रोल्स बघा, बाळासाहेबांच्या कमेंट खाली, बाळासाहेबांच्या मेडिकल बुलेटिन खाली कमेंट बघा काय करतात. हे मरत का नाहीत, हे लवकर मेले पाहिजे, हा अजून किती दिवस जगणार आहे, बीजेपी कडनं पाकिट बंद झालं म्हणून बाळासाहेब आयसीयू मध्ये गेले. अशा लोकांना ह्या निवडणुकीमध्ये सोडायचं नाहीये मित्रांनो, सोडायचं नाहीये. ही निवडणूक आपल्या हातातली निवडणूक आहे. latur सिटीची सीट आपली निघणारी सीट आहे आणि कोणत्याही परिस्थितीत ह्या लोकांना सोडायचं नाही. कारण तुम्ही यांची मानसिकता समजून घ्या, तुम्ही यांची विचार करण्याची प्रवृत्ती समजून घ्या. यांना आंबेडकरवाद नुसता संपवायचा नाहीये, यांना नुसता आंबेडकरांना निवडणुकीत पाडायचं नाहीये. तुम्ही आतापर्यंत यांनी काय काय केलंय आपल्याशी सर्व समजून घ्या. इकडचे कितीतरी आंबेडकरवादी तरुण आहेत, बरेच युवक आहेत, किती लोकांच्या अंगावर केसेस आहेत दाखवा हात वर करून बघा, आकडा बघा. या सगळ्या तरुणांना इकडच्या प्रस्थापितांनी केसेस मध्ये अडकवले. आंबेडकरवादी तरुण जेव्हा आक्रमक होऊन रस्त्यात येतो तेव्हा इकडची प्रस्थापित चळवळ इकडची प्रस्थापित चळवळ त्यांच्यावरती खोटे केसेस करून कोर्ट कचेरीमध्ये त्यांना अडकवते, त्यांचं आयुष्य उद्ध्वस्त करते. वंचित बहुजन आघाडी स्थापित व्हायच्या आधी इकडच्याच राष्ट्रवादी काँग्रेसनी आणि काँग्रेसनी आपली आंबेडकरवादी चळवळ ही गटातटामध्ये विभाजून आंबेडकरवादी चळवळीचं वाटवलं लावलं होतं. आणि आता तुम्ही समजून घ्या, याच काँग्रेसनी बाबासाहेब आंबेडकरांना भंडारा गोंदियामध्ये पाडलं होतं आणि मुंबईमध्ये सुद्धा पाडलं होतं. याच काँग्रेसनी भैयासाहेब आंबेडकरांना नांदेडमध्ये पाडलं होतं. याच काँग्रेसनी आयुष्यभर हे षडयंत्र लावलं की आपली अकोल्याची सीट नाही निघत, अकोल्याची सीट काँग्रेस आयुष्यात नाही निघू शकत, मी तुम्हाला आता सांगतो. पण आपली अकोल्याची सीट नाही निघाली तरी बाळासाहेब आंबेडकर कसे पडतील ह्याच्यासाठी दर निवडणुकीमध्ये स्ट्रॅटेजी केली, षडयंत्र केलं. आणि ह्याच निवडणुकीमध्ये आनंदराज साहेबांना सुद्धा अमरावतीमध्ये पाडायचं काम हे इकडच्या काँग्रेसनी केलं होतं. आणि आता हे इथे थांबत नाहीयेत. तुम्ही यांचे कमेंट्स वाचले आणि तुम्ही यांच्या प्रवक्त्यांचे वक्तव्य ऐकलं तर तुम्हाला कळेल की यांनी आंबेडकरवादी चळवळ संपवायचा प्रयत्न केला, यांनी इकडच्या आंबेडकरवादी तरुणाला जेलमध्ये सडवण्याचा प्रयत्न केला, यांनी इकडच्या आंबेडकरवादी उमेदवारांना निवडणुकीत पाडण्याचा प्रयत्न केला आणि आता हे आंबेडकरच संपवायला निघालेत आणि हे थांबलेत की बाळासाहेब आंबेडकर कधी मरतील. आणि अशा नीच हलकट लोकांना या निवडणुकीमध्ये आपण धडा शिकवणार आहोत की नाही शिकवणार आहोत? यांना घरी बसवणार आहोत की नाही बसवणार आहोत? आता मला सांगा, कोणा कोणाला बदला घ्यायचा यांच्याशी, कोणा कोणाला बदला घ्यायचा आहे? हा फोटो काढा आणि त्या देशमुखांना पाठवून द्या एकदा आणि त्यांना सांगा की तुम्हाला जरी वाटत असेल की लातूर जिल्हा तुमच्या बापाची मक्तेदारी आहे, तिकडचा आंबेडकरवादी तरुण एकदा पेटून उठला की तुमच्या पाटील वाड्यामध्ये घुसून सुद्धा तुम्हाला ठोकायची क्षमता ठेवतो इकडचा माणूस. आपल्या सर्वांसाठी एक महत्वाची घोषणा की लातूर सिटीचे उद्याचे आमदार विनोददादा आपल्यामध्ये आहेत.
वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा तुझ्या काळात संघर्ष करो, स्वर्गीय बाबासाहेब आंबेडकर संघर्ष करो. ग्रामीणच्या आमदारासाठी सुद्धा आपल्याला प्रयत्न करायचे. डॉक्टर आर्लीकर साहेब, आप संघर्ष करो.
वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा.
इथे सर्वांना विनंती आहे की खाली बसून घ्या.
त्यांनी आणि एकदा जोरदार हात आपल्या लातूर ग्रामीणचे आमदार आजनीकर साहेबांसाठी होऊन जाऊ दे. हे दोघं जण मिळून देशमुखशाही लातूर जिल्ह्यातनं संपवणार आहे त्या निवडणुकीमध्ये आपण बघू. आणि देशमुखांवरनं आठवलं मला, एक परवा एक खूप छान व्हिडिओ मिळाला होता. दरवेळेस मी बॉलिवूडमध्ये टीव्ही वरती किंवा बिग बॉस मध्ये रितेश दादांना बघत असतो, पण पहिल्यांदा काँग्रेसच्या मंचावरती बघितलं. त्यांचं एक खूप सुंदर वक्तव्य होतं, लय आयटम वक्तव्य होतं, लय खास लय खास. आणि त्यांनी विचारलेल्या प्रश्नाची उत्तरं मी आता देतो तुम्हाला. त्यांनी प्रश्न विचारला होता की इकडे आपले तरुण युवक हे शिकतात, लातूर पॅटर्न मध्ये शिकतात आणि त्यांच्या हाताला रोजगार का नाही? तर त्याची उत्तर मी देतो. तर रितेश दादा, त्यांच्या हाताला रोजगार नाही कारण इकडचे इतके वर्ष विलासराव देशमुख राजकारण करत होते, ते खासदार होते, ते मुख्यमंत्री होते. तुमचेच एक बंधू लातूरचे आमदार आहेत शहराचे, तुमचे दुसरे बंधू धीरज देशमुख हे ग्रामीणचे आमदार आहेत. तर तुम्हाला ह्याच्यातच उत्तर कळून झालं असेल की इकडच्या तरुणाच्या हातात नेमका रोजगार का नाही. तो रोजगार नाही कारण इकडच्या वंचितांच्या, बहुजनांच्या, दलितांच्या, मुसलमानांचे जो विकासाचा निधी आहे तो तुम्ही खाऊन टाकला. इकडे जे नवीन प्रकल्प येणार होते ते तुम्ही इतर ठिकाणी वळवले. इकडे जे नवीन बांधकाम येणार होतं त्याच्यातनं तुमच्याच लोकांनी कट खाल्ला. आणि त्याच्याहून महत्वाचं, इकडचा लातूरचा विकास होऊ नाही दिला कारण तुम्हीच कार्यकर्त्यांना वाढवू नाही दिलं, तुम्हीच सर्वसाधारण जनतेला वाढवू नाही दिलं. आणि एक जिल्हा म्हणजे एक माणूस खासदार होणार, आमदार होणार, मुख्यमंत्री सुद्धा होणार. मग त्याच्यानंतर त्यांचीच दोन मुलं, एका एक ग्रामीणचे आमदार होणार, एक शहराचे आमदार होणार. आता जेव्हा एका जिल्ह्याचा अख्खा सत्तेचा वाटा तुम्ही एका कुटुंबाच्या घशात जेव्हा घुसडता तेव्हा त्या जिल्ह्याचा विकास होणं अशक्य आहे, हे आपण सर्वांनी समजून घेतलं पाहिजे. आणि म्हणून मी आता सर्वांना एवढी विनंती करतो की आता ह्या जिल्ह्यावरच्या एका कुटुंबाची मक्तेदारी संपवायची वेळ आली. आपण समजून घ्या, आतापर्यंत इकडच्या काँग्रेसनी आणि इकडच्या प्रस्थापित मराठ्यांनी आपल्याला फक्त आणि फक्त लुटायचं काम केलेलं आहे. आणि तुम्ही ह्यांची परिस्थिती समजून घ्या. आपल्याला जर बघायचं असेल तर आज सगळे मोठे कारखाने कोणाचे आहेत?
प्रस्थापित मराठ्यांचे. शिक्षण संस्था कोणाच्या आहेत? प्रस्थापित मराठ्यांच्या. दूध डेऱ्या कोणाच्या आहेत? प्रस्थापित मराठ्यांच्या. सहकार बँका कोणाच्या आहेत? प्रस्थापित मराठ्यांचे. दोन्ही पार्ट्या महायुती आणि महाविकास आघाडी कोण चालवतं? प्रस्थापित मराठे. इकडे आपण बघितलं तर साधा ग्रामसेवक, सरपंच, जिल्हा परिषद सदस्य, नगरसेवक, आमदार, खासदार हे सुद्धा प्रस्थापित मराठे. आपण जर हीच लोकसभा निवडणूक बघितली तर तुम्हाला कळेल की महाराष्ट्रामध्ये अठ्ठेचाळीस सीट आहेत. किती? अठ्ठेचाळीस. त्या अठ्ठेचाळीस पैकी एकोणचाळीस ठिकाणी प्रस्थापित मराठे निवडून आले. विधानसभा बघितली तर दोनशे अठ्ठ्याऐंशी सीट आहेत. किती? दोनशे अठ्ठ्याऐंशी. या दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी दोनशे तर प्रस्थापित मराठे निवडून आले. आणि ही परिस्थिती असताना सुद्धा मनोज जरांगे पाटलांना एवढं मोठं आंदोलन उभं करायला लागतं मराठ्यांच्या आरक्षणासाठी, म्हणजे तुम्ही गंमत बघा. हे का होतं ते पण समजून घ्या. हे होतं कारण इकडच्या प्रस्थापित मराठ्यांनी त्यांच्याच समाजाला लुटून खाल्लंय, तर ते आपले कुठनं होणार आहेत? आणि म्हणून मी आपल्या सर्वांसमोर एक प्रस्ताव मांडतो. मांडू? आपण इतके वर्ष इकडच्या प्रस्थापितांच्या खानावळीमध्ये, इकडच्या मराठ्यांच्या खानावळीमध्ये ताट मांडून बसलो होतो. आपल्या ताटामध्ये अन्न पडलं. इतके वर्ष वाट लावून बसलो की कोणतरी येईल, अन्न ताटा टाक ताटात अन्न टाकेल, आपल्याला जेवण वाढेल, मग आपण खाऊ, आपली भूक कधीची सत्तर वर्षाची मिटेल. ती भूक मिटली नाही. कोणी आपल्या ताटात अन्न टाकलं नाही. आणि म्हणून मी आपल्या सर्वांसमोर एक नवीन प्रस्ताव करतो की आता या प्रस्थापितांच्या खानावळीमध्ये लाईन लावणं आणि वाट बघणं की कोणतरी येईल, उपकार करेल, आपल्या ताटात काहीतरी टाकेल, हे वाट बघायच्या पेक्षा आपण सर्व मिळून आपल्या स्वतःचीच एक खानावळ सुरुवात करू. आणि तुम्ही विचार करून बघा, इतके वर्ष ताट मांडून बसलो, ताटात काय पडलं नाही. पण जर आता आपणच स्वतःची खानावळ चालू केली, आपल्या बाबाची खानावळ चालू केली, तर तुम्ही विचार करून बघा की तिकडचं ताट जे आहे ते आपलंच आहे, बरोबर? आपल्या खानावळीत ताट आपलंच असणार आहे, जेवण जे येत आहे ते पण आपलंच असणार आहे, तिकडचे वाढपी आणि आचारी सुद्धा आपलेच असणार आहेत, जी चूल पेटली आहे त्या खानावळीत ती चूल सुद्धा आपलीच आहे, आणि त्या चुलीत जे बोकड शिजतंय ते सुद्धा आपलंच आहे.
आता तुम्ही मला सांगा की जर खानावळ आपल्या बापाची असली, ताट आपलं असलं, त्या ताटातलं जेवण आपलं असलं, चूल आपली असली, आचारी वाढपी आपले असले आणि बोकड सुद्धा आपलं असतं, तर आपण कधी उपाशी राहणार आहोत का? आणि म्हणून मी तुम्हाला सर्वांना एवढीच विनंती करतो की आता या प्रास्तापितांच्या इकडे लाईनी लावणं बंद करू. आता पाटलाच्या वाड्यावरती लाईनी लावणं बंद करू आणि त्याच्यापेक्षा एक वंचितांची नवीन खानावळ आपण सर्व एकत्र येऊन उभी करू. आणि तुम्हाला मुद्दा कळला नसेल तर थोडक्यात तुम्हा सर्वांना समजून सांगतो की आपलं ताट म्हणजे काय, आपलं ताट म्हणजे काय, आपला मतदारसंघ, त्याच्यात टाकलेलं जेवण म्हणजे काय, आपलं मत, आपले वाढपी आणि आचारी कोण आहेत, आपले वाढपी आणि आपले आचारी, आणि आपली खानावळ म्हणजे काय, बरोबर, वंचित बहुजन आघाडी. तर आता मी तुम्हा सर्वांना म्हणतो की यांच्याकडे लाईन लावण्यापेक्षा आपण स्वतःच्या मालकीची, स्वतःच्या बापाची, स्वतःची एक खानावळ उभी करू. आणि त्या खानावळीमध्ये बोकड आपलं, चूल आपली, ताट आपलं, जेवण आपलं आणि वाढपी आणि आचारी सुद्धा आपले. आणि ही खानावळ एकदा उभी राहिली की मी आपल्या सर्वांना आश्वासन देतो की एकदा वंचितांची खानावळ या निवडणुकीत उभी राहिली की एकदा इकडच्या कोणत्याही वंचिताला परत उपाशी झोपायची परिस्थिती नाही येणार, हे आपण सर्वांनी गृहीत धरा. आणि दुसऱ्या बाजूला समजून घ्या, आपण यांच्याशी लढत आलोय आणि उद्याही लढत राहू. आंबेडकरवादी चळवळीचा वारसा आपल्या सर्वांना लागलाय आणि ह्या चळवळीने आपल्याला शेवटपर्यंत लढणं शिकवलंय. मागे हटणार आहोत का? नाही. पण आपण लढत राहिलो तर इकडची लोक येतात आणि लय गडा बोंबलून बोंबलून फाडतात आणि काय बोलतात की वंचित बहुजन आघाडी बी टीम आहे, वंचित बहुजन आघाडी बी टीम आहे. आता आपण काही गोष्टी समजून घ्या. आपण जर बी टीम असलो तर हे घराणेशाही टीम आहे. यांची सगळी साते लोटे असे चालतात की प्रत्येक ठिकाणी घरामध्ये सत्ता राहिली पाहिजे. छोटस उदाहरण देतो, आपल्या लातूर पासून सुरुवात करू. लातूर शहराचे उमेदवार कोण आणि ग्रामीणचे उमेदवार कोण? धीरज देशमुख. थोडस वर जाऊ, लोहा कंधार बरोबर? आपल्याच लोकसभेच्या मतदारसंघापैकी एक विधानसभेचा मतदारसंघ येतो. लोहा खांदारमध्ये जर आपण बघितलं तर भाजपकडनं उभे प्रतापराव चिखलीकर आणि त्यांची सख्खी बहीण शिंदेताई ही त्यांच्या विरुद्ध महाविकास आघाडीतनं उभी. त्याच्या थोडा वर जावा, नांदेड. नांदेडमध्ये लोकसभेला उभे आहेत संतुक हंबर्डे बीजेपी कडनं. त्यांचे छोटे भाऊ मोहन हंबर्डे हे काँग्रेसकडनं दक्षिण नांदेड विधानसभेमधनं उभे. दोन भाऊ एका घरातनं भाजप आणि काँग्रेस दोन्ही पक्ष चालवतात. कुठे जावा, सत्ता घरात राहिली पाहिजे. थोडा अजून वर जावा, उत्तर महाराष्ट्रात जाऊ, तिकडे रावेर नावाचा जिल्हा आहे, माहितीये, शमीबाताई पाटील उभी आपली. त्या मतदारसंघामध्ये खडसे कुटुंबाची घराणेशाही. खडसे, एकनाथ खडसे कुठल्या साईडला ते मला आजही माहित नाही, त्यांनी इतक्या वेळ पलटी मारली. पण त्यांची मुलगी रक्षाताई खडसे या भाजपकडनं खासदार म्हणून निवडून गेल्या आणि त्यांची सून रोहिणीताई खडसे आता शरद पवारांच्या गटाकडनं विधानसभेला उभ्या आहेत. शरद पवारांकडनं आठवण आली, आपण बारामतीत येऊ. बारामतीतच उदाहरण बघितलं तर शरद पवार साहेब, सुप्रियाताई आणि अजित दादांची पत्नी सुनेत्राताई पवार हे तीन खासदार एका घरात. आता आपण हे समजून घेऊ की यांचं भांडण खोटं खोटं आहे. समजून घेऊ दोन मिनिटासाठी, यांचं भांडण खोटं खोटं आहे, पण तीन खासदार एकाच घरात. मग अजित दादा परमनंट डेप्युटी सीएम, सरकार कोणाची होते? सकाळी भाजप म्हणजे देवेंद्र फडणवीस आणि एक अजित दादांनी सकाळी सहा वाजता शपथ घेऊ देत, डेप्युटी सीएम अजित दादा. मग तीन वर्ष महाविकास आघाडीचं सरकार येऊ देत, Uddhav Thackeray C M, deputy C M Ajit Dada. मग शिंदे गटाचं सरकार आलं, एक सीएम एकनाथ शिंदे साहेब, एक डीसीएम देवेंद्र फडणवीस आणि परमनंट तिसरे डीसीएम अजित दादा. आता अजून खाली या, त्यांच्याच घरात आता चौथी पिढी रोहित दादा पवार आमदार. मागच्याच लोकसभेला पार्थ पवार अजितदादांचे पुत्र हे लोकसभेला उभे होते आणि आता अजितदादांच्या विरुद्ध शरद पवारांनी कोणता बाण काढलाय माहितीये का? त्यांचाच नातू उभा केलाय, युगेंद्र पवार असं काहीतरी नाव आहे त्यांचं. आता म्हणजे अजितदादांना पुतण्याला पाडा, शरद पवारांना पुतण्याला पाडायचं तर त्यांनी अजितदादांचा पुतण्या आणि स्वतःचा नातू उभा केला. म्हणजे गेम समजून घ्या.
कोणीही पडलं तरी सत्ता कुठे राहते? घरामध्ये. तर आता जेव्हा हे हरामखोर झाले बी टीम म्हणत येतात तेव्हा तुम्ही नुसतं समजून घ्या की हे नाटक आहे, हे टुनटुन आहे, कारण यांना इकडच्या वंचितांना सत्तेच्या बाहेर ठेवायचंय. काही करून सत्ता ही घरात राहिली पाहिजे आणि ह्या घराण्यांची दुकानदारी आणि भडवेगिरी बंद करायला वंचित बहुजन आघाडी आज सापडे उभा राहिला. आणि म्हणून मी इकडच्या माझ्या तमाम कार्यकर्त्यांना आवाहन करतो आणि खास करून युवक बांधवांना आवाहन करतो की जर आपल्या वस्तीमध्ये, जर आपल्या तांड्यामध्ये, जर आपल्या मोहल्ल्यामध्ये, जर आपल्या पाड्यावर, आपल्या विहारामध्ये, समाज मंदिरांमध्ये कोणी बी टीमचा सुपारी घेऊन आरोप करायला आला तर त्याचे हात तोडून त्याच्या गळ्यात टाका आणि त्याला सगळ्यात पहिले चालतं करा. कारण ही वंचित बहुजन आघाडीची भूमिका आहे, ही वंचित बहुजन आघाडीची आक्रमकता आहे. तुम्ही आता आमचं आरक्षण संपवायला निघालात, तुम्ही आमच्या घरावरती चालून आलात, तुम्ही बाळासाहेब आंबेडकर आयसीयू मध्ये असताना खूप खालच्या पातळीवरची टीका केलेली आहे आणि आता आम्ही संगम बाळू, आता आम्ही थोडस शांततेत घेऊ, या गलतफहमीमध्ये चुकूनही नका. आणि आपण सर्वांनी एक गोष्ट समजून घ्या की बी टीमचा आरोप हा अतिशय जातीवादी आहे. हा अतिशय जातीवादी आरोप आहे, आपण सर्वांनी समजून घेतलं पाहिजे. जेव्हा इकडचा बहुजन, दलित आणि आदिवासी यांच्या प्रस्थापितांच्या विरुद्ध लढायला उठतो तेव्हा त्यांना बी टीम म्हटलं जातं आणि जेव्हा इकडचा मुसलमान या प्रस्थापितांच्या विरुद्ध लढायला उठतो तेव्हा त्याला वोट कटुवा म्हटलं जातं. पण आपण सोपं सोपं उदाहरण बघा, शिवाजीनगर मानखुर्द नावाची एक सीट आहे मुंबईमध्ये, तिकडे मैत्रीपूर्व लढत, नांदेडमध्ये मैत्रीपूर्ण लढत, सिंदखेड राजामध्ये मैत्रीपूर्ण लढत, मुक्ताईनगरमध्ये मैत्रीपूर्व लढत, दिग्रसमध्ये मैत्रीपूर्वक लढत. आता ह्या मैत्रीपूर्वक लढतमध्ये जर दोन हजार, तीन हजार, चार हजारनी महाविकास आघाडीच्या सीटा पडल्या सीटा पडल्या समजून घ्या. आता मैत्रीपूर्वक लढत म्हणजे काय? एबी फॉर्म असतो, बरोबर, तिकीट असतं अधिकृत पक्षाचं. आता काँग्रेसनी पण एका माणसाला तिकीट दिलं आणि शिवसेनेनी पण एका माणसाला तिकीट दिलं, दोघं आघाडीत आहेत, पण त्या मतदारसंघामध्ये फक्त त्यांची मैत्रीपूर्ण लढत चालू आहे. आता तुम्ही मला सांगा, या मैत्रीपूर्वक लढतमध्ये जर दोन हजारीनी तीन हजारांनी काँग्रेसची सीट पडली तर उद्या सोनिया गांधी येऊन उद्धव ठाकरेंना बी टीम म्हणणार आहेत का? नाही.
किंवा जर मैत्रीपूर्वक लढतमध्ये राष्ट्रवादीची सीट पडली तर शरद पवार येऊन राहुल गांधीला बी टीम म्हणणार का? नाही. हा जो बी टीमचा आरोप आहे तो राखीव ठेवलाय इकडच्या वंचितांसाठी, हे आपण समजून घ्या. आणि म्हणून मी आपल्या सर्वांना एवढीच विनंती करतो की बिलकुल यावेळेस आपण या बी टीमच्या ट्रॅपमध्ये अडकायचं नाही. आपण अडकणार नाही म्हणजे नाही, कारण आता इकडच्या जनतेला कळून चुकलेलं आहे की काँग्रेस आणि भाजपचं आतमधनं साटेलोटे बरोबर ठरलेलं आहे. हे एक सापनाथ आहे तर दुसरा नागनाथ आहे, आणि हे दोघं बरोबर वंचितांना चावायला टपून बसलेले आहेत. आणि म्हणून आता कोणत्याही वंचित या दोन सापांना गमछा समजून गळ्यात घालणार नाही, पण हे दोन साप आले तर लाथ मारून त्यांना दूर करेल, अशी परिस्थिती आपल्या सर्वांची.